सविता कुठे गेली हो शांताबाई?
सविता तू कुठे निघाली लेकरं बाकरं घेऊन?
शांताराम भाऊ कुठे गेली शांताबाई? कोण नवीन वर्ष आहे आज, काही डबा पार्टी काही काहीच कार्यक्रम नाही आहे काय?
संगीता काकू आई गेल्या पोरीच्या घरी, रिंकूच्या.
माय बाई कधी गेली हो?
परवाच्या दिवशीच गेल्या ते, आता काही महिनाभर येत नाहीत. आणि मी चालली आमच्या ऑफिसची डब्बा पार्टी आहे, लेकरं बाकरं घेऊन चालली जेवण करायला.
सविता राजा?
नाही नाही काकू, ते त्याच्या इकडेच पाहिजे ना काय आहे तर. लेकरं बाकरं मै लेकरं पाहणारे कोणी नाही आता घरी. आई होत्या, आई पाहित, आता संगच घेऊन जा लागतात लेकरं. चला काकू मला वेळ होते, निघतो मी.
ठीक आहे सविता, चल मी बी जातो सविताच्या घरी चक्कर मारून पाहतो. मी म्हटलं अशीन डबा पार्टी शांताबाईनं ठरवली अशीन, दरवर्षी असते की नाही.
संगीताबाई मग ठरवा ना आपण डबा पार्टी, मी पण येतो ना.
शांताराम भाऊ माणसं बाया कसं करसा, सर्वजण असले मजा येते. थांबा सविताबाईच्या घरी जातो मी, महादेव भाऊ सगळेजण असले की आपण करू.
ठीक आहे संगीताबाई, चल मी येतो महादेवभाऊच्या घरी. बाबा तुम्ही तर म्हटलं होतं मला घरी थांबतो म्हणून, म्हणून मी तयार झाली. घरी पाहिजे नाही काही एक जण, तुमचा पोरगा बी चालले. सविता तुझी सासू बी मोकाट हिंडते, तू बी मोकाट हिंडतो लेकरं बाकरं घेऊन, तो राजा बी, आणि मला बांधून ठेवतो काय एकट्याने. म्हणजे मी घराचे रक्षण करू आणि तुम्ही आता डवरून सगळं गाव. जा मग तुम्ही जा, मी थांबतो घरी. मी ऑफिसमध्ये फोन करून देतो जमत नाही म्हणून.
नाही माय सविता जाणार आता, लेकरं तयार केली, तू तयार झाली. नाही नाही जाय तू. शांताराम भाऊ तुम्ही घरीच थांबा, घरातच रक्षण करा तुम्ही. चला मी येतो, झाला तर तुम्हाला संध्याकाळी डब्बा घेऊन येईन, डबा पार्टी कधी असली तर.
जाणं जाणं जाय, मी आहोस ना शिल्लकचा घरांदी. जास्त कामं असले की माया भोवती, घरी कोणी नसलं घर पाहिले माया भोवती, सगळं माझ भोवती. जा तुम्ही. वा रे वा माणूस, काम तर वाशीन कोणतं नाही, घरी राहणं बी जीवार येते. बबली कुठे गेली बबली? बबली आई काय झालं आई? बबली कर ना मग तुझी तयारी, चलतो म्हणते ना जेवण करायला. आई राहू दे आई, मला मूड नाही आहे, आजचे दिवस आरामच करतो मी. नाही नाही बबली, बंटीच्या जीवारी ना तो कधीच तर म्हणत नाही. आज त्यानं म्हटलं त्याच्या कोणी मित्र यायची असेल डबा पार्टी, चल ना. नाही तर एक काम कर, तुम्ही दोघं जण चालले जा. नाही आई, मी जात नाही. कोणाची डब्बे पार्टी पोंगे विकणाऱ्या लोकांची नाही जात मी त्या डबा पार्टींदी.
आई लवकर सांग, लवकर सांग बबली काय म्हणते.
बंटी काय झालं तुले? कोण रागांदी आहेस तू? बबली काय म्हणते? तयारी करतो म्हणते. तुझ्यासोबत जेवण करायला या लागते ना तिले, त्या मित्राची पार्टी आहे म्हणतं. चल आई, आराम करतो मी.
आई पोंगी पाय पाय लवकर कुठे गेली, पाय बबली कुठे गेली. मला माहीत आहे तिले तिच्या नोकरीचं घमंड आहे. आई पोंगे मले आली पोंगी विकतो मी, मले ते हलकट तिला हलकट हलकट समजते आई.
बबली बबली
आई त्या डोक्यावर घेतलं आई तिले, त्याच डोक्यावर घेतलं आई तिले. पोंगे मला उलशिक बी मानत नाही आई ते.
बंटी बेटा शांत राहतो, असं बोलू नाही बायकोले. आज नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या दिवशी लोक किती चांगलं चांगलं राहतात.
पाहून घे आई, लक्षात ठेव, बबली माझ्यासोबत जेवण करायला आली नाही माझ्या मित्राच्या घरी. मी त्याला तोंड मारून बसलो, मी माझ्या बायकोला घेऊन येतो म्हणून. मी जर नाही गेलो आई सगळ्यात मै बेइज्जती होऊन जाईन आई, लक्षात ठेवतो. बबलीले म्हणा चल लवकर, नाही तर मग मी आवन ते आव आई, मी ओढत ओढत घेऊन जाईन तिले.
बंटी रिकामे कामं करू नको तू, वळत वळत नाही असं नाही शिल्लकच बोलतो तू तर. नाही येत नाही येऊ दे,
नाही मी नेतोच आहे तिले, सगळं जण वाटपून राहिली असते नाही. मला सांगू नको तू आता.
मी तिला तयार करतो मग, जा तू तयारी कर, गाडी गिडी काढता होय. बबली बबली बेटा
घे ना बेटा बेटा करून तर त्या डोक्यावर बसली बेटा. तुला वाटते दोन पैसे कमावते तर काय जणच काय करते. पोराचे काही दुर्लक्ष, सुनीच्या इकडे लक्ष. घे आता.
बबली
आता फक्त बबलीले म्हणा तू माझ्यासोबत येऊ नको, तू असं मी आ मग नवीन वर्षच तुला भारी कमावतो मग मी.
चल मस्त आज चार वाजेपर्यंत आराम करतो आणि चार वाजता मग मार्केटला जातो खरेदी करण्यासाठी आणि एखाद्या मंदिरात चालली जाईन तिकडे दर्शनासाठी. कुठे या बंटीसोबत जातो, दारूकुट्ट्याची पार्टी मला अजिबात नाही पटत. बबली कुठे गेली बबली?
बबली तू इकडे येऊन झोपली काय आता सकाळी सकाळी? हाव नाही, थकवाच आला मला. म्हटलं आराम करतो चार वाजेपर्यंत आणि मग म्हटलं एखाद्या मंदिरात जाऊ दर्शनासाठी. बबली कोण जात नाही का तू बंटीसोबत पार्टीत जेवण करायला? आई तुमच्या पोराला पाठवून दे, मला अशा दारकुट्ट्याच्या लोकांनी अजिबात जायचं नाही आई. आणि मला म्हणू बी नका तुम्ही जाय म्हणून. मला माहिती आहे त्याचं फोनवर ऐकलं मी बोलणं. तेव्हा काय करू आता? आता तर बंटी दारू पिऊन येऊन तमाशाच करून हिच्या संग. बबली बेटा जा ना बबली, त्यानं सगळ्या मित्राला सांगून ठेवलं मी बायकोला घेऊन येतो बायकोला घेऊन येतो, आणि तूच जर नाही गेली ना त्याची सगळी फोतरी होऊन जाईल, त्याची इज्जतचा भाजीपाला होऊन जाईल सगळा. घरी येऊन तमाशे करीन तो. आई ते तमाशे करतील म्हणून मी त्या दारुकुट्ट्याच्या पार्टीने जाऊ का आई? आणि कशानं काही झालं तर मग माझं सांगता येते काय दारू पिणारे लोक काय करतील तर? नवीन वर्षांनी खाणं कमी आणि पिणं जास्त असते आई. तुमच्या पोराचा तुम्ही धाका नका झापू. नाही बबली तसं नाही म्हणत मी. सांगा मग पोराला समजून, जासान तर जा म्हणा, नाही तर घरी राहा. अजिबात मला म्हणायचं नाही चल म्हणून, आणि मी अजिबात येत नाही. आठवड्यातून एक सुट्टी असते, ते कामाधंद्यात निघून जाते. आज म्हटलं आराम करतो, कायचा नशिबात आरामच नाही आहे माया. नाही बबली कर कर मी सांगतो त्याले. वा रे वा, स्वतःच्या पोराला दाबाव तर नाही, अशानच वाया गेली पोरं. दबाव भाषण काही नाही, जे म्हटलं ते केलं, जे म्हटलं ते केलं. आता मला बंटी समजून सांगा लागेल. बंटी बंटी बेटा.
आई झाली काय बबलीची तयारी? गाडी गिडी काढली आई, मी सगळंच केलं. थांब म्हणा. आई आई मी लय खुश झालो आई. आई आली काय बबली? मी सगळेले दाखवीन. पाय माई बायको मास्तरी नाही. आई बोला बोला तुले बाहेर.
बंटी अरे देवा काय करू आता, सांग आता काय करू मी आता? त्याला नाही बी म्हणू शकत नाही मी, पण आता नाही तर म्हटलं ना दारू पिऊन तो मारझोडच करून तो बबलीले. देवा नवीन वर्ष आहे, धिंगाणा नको करू रे बापा. चल सांगतो मी बंटीले. बंटी पाय ना घरात कोणी नाही, नवीन वर्ष शांती होती तर शिरा भजे डबा पार्टी वावरांदी पार्टी रोडगे पार्टी सगळं असे. आज पाहिलं घरांदी काय आहे. थांब मी शांतीलाच बोलवून आणतो, नाही तर. शांताराम भाऊ कोणी नाही का घरांदी? अरे सुषमाबाई नाही ना, कोणीच नाही घरांदी. तुम्ही कधी आल्या? अरे मी म्हणून राहिले ती शांताबाईनं काही डबा पार्टी ठेवली नाही काय?
नाही बापा, मी येऊ काय? ठीक आहे ठीक आहे, आली शांताराम भाऊ आलीस. देवा मला काय शिंग आत काय काय माहित, मला कोणी बी नाहीच म्हणते.
शांताराम भाऊ कुठे गेली शांताबाई?
शांताबाईचं नका सांगू काही, माझ्यासाठी काही निरोप आहे काय?
हा शांताराम भाऊ जेवण करायला येतात ना आमच्या वावरांनी, रोडगेची पार्टी आहे ना.
खरंच काय सोन्याची माय? ठीक आहे येतो येतो. आता मला घराचं काही घेणं देणं नाही आहे, कोणाला माहीत बी होत नाही. चुपचाप जेवायला जातो आणि चुपचाप घरी येतो बस. शांतीला माहीत बी होत नाही कुठे गेलो आणि काय गेलो तर.
पप्पू बाय बाय, ही आहेस का खजाना तिचा? मनीषा काय आणलं मनीषा? पैसे आणले काय?
मनीषा?
पप्पू तुम्हाला म्हटलं का नाही मी आईच्या घरून दहा हजार रुपये आणतो, हे पाय दहा हजार रुपये आणले मी. तुम्ही म्हणा ना पाणीपुरीच्या धंद्यांनी पैसे कमी पडून राहिले मनीषा, लय अर्जंट काम आहे. हा पाय तुमचं अर्जंट काम काढलं मी.
मनीषा मी गमतच समजलं, खरंच आणले तू पैसे?
हा पप्पू अजूनही लागले तर सांगा, पैशाचं काम होऊन जाईल तुमचं.
वहिनी पाहून घे, मी म्हणू का नाही मनीषा एक दिवस माझे काम नक्की काढीन.
मनीषा चांगलं काम केलं तू, तेवढा मायावरचा भार कमी केला तू. पप्पू चला आपण चला आपण दुकानावर जाऊ.
मनीषा हे पैसे दे मला तू, आज नवीन वर्ष आहे ना, आज कोणीच दुकान उघडत नाही, बाहेर जातात सर्वजण पार्टी बनवण्यासाठी. दे पैसे.
पण पप्पू योग्य कामातच वापरता बरं पैसे, दुसऱ्याचे पैसे आपल्याला परत करावं लागतात. नाही तर मग आजचं नवीन वर्ष आहे तर कशात उडून टाकसान, आपल्याला पाणीपुरीचा धंदा चांगला बनवा लागते.
अजिबात टेन्शन नको घेऊ मनीषा, तू अजून भेटतात म्हणे ना, अजून भेटायची कोशिश कर, हे पैसे आपण परत देऊ. ठीक आहे जाय कर आता काम. वहिनी जमलं, मनीषा बी मस्त तयार झाली पैशासाठी, आता मला काहीच टेन्शन नाही आहे.
पप्पू देऊन द्या तुम्ही आता माझे पैसे घेतलेले, मोठे मनीषाचे मोठेपणा करून राहिले, टेन्शन नाही आहे टेन्शन नाही आहे. पाहिलं ना सगळं तुमचं मागचं टेन्शन तर मी गमावून टाकतो. आता एकदा मनीषाने दिले नाही तर एवढी स्तुती.
चला वहिनी येतो मी अंगावरचे पैसे देऊन.
पप्पू चला ना आपण बाहेर जाऊ हॉटेलमध्ये जेवण करायसाठी. किती वर्षापासून तुम्ही नेलं नाही मला, लग्न झालं तेव्हापासून.
वहिनी तुम्हाला माहिती आहे ना हॉटेलमध्ये गेलो की खर्चाला ताळमेळ राहत नाही म्हणून.
पप्पू तू वहिनीसाठी एवढं नाही करू शकत काय?
नाही ना वहिनी, राहूच द्या तुम्ही, दहा हजार रुपये मी पाणीपुरीवाल्याचं कर्ज फेडून टाकतो.
नाही पप्पू चला ना आजच्या दिवस हॉटेलमध्ये जाऊ जेवण करायसाठी, चला ना पप्पू.
ठीक आहे वहिनी करा तयारी तुम्ही. पण मनीषाचं काय?
मी सांगतो मनीषाले, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
पप्पू तुम्ही बोलू नका काहीच.
ठीक आहे वहिनी.
मनीषा इकडे ये. मनीषा, काय झालं सुलोचना ताई? आई पुरता स्वयंपाक करतो, मी माझ्या आईच्या घरी चालले. आईच्या घरी डबा पार्टीचं जेवण आहे वावरात. झालं तर संध्याकाळी तुझ्यासाठी डबा घेऊन येईन. ठीक आहे, मला नाही आणलं तर चालते. पप्पू चालले का तुम्ही पैसे द्यासाठी? हा पप्पू चालले पैसे द्यायले आणि मी चालली आईच्या घरी. शंकर येतील तेले वाढून देतो. स्वयंपाक कर पहिले. ठीक आहे ताई, जा. पप्पू कशी वाटली आयडिया? झक्कास ना?
वहिनी चला लवकर.
मनीषाले म्हणा बस तू भाकरी थापत.
चला आता मामीजीला सांगतो आपण सगळेजण हॉटेलमध्ये जाऊ जेवण करायसाठी. आई जवळ बा आले का तुम्ही ड्युटीवरून? नाही नाही मामीजी, आज ड्युटी बंद आहे, आज नवीन वर्ष. चला मग आता. रिंकू कुठे गेली? आज आपण सगळेजण हॉटेलमध्ये जेवण करायला जाऊ. खरंच काय? ठीक आहे मग सांगतो मी रिंकूले.
शांताबाई झाला नाही का स्वयंपाक अजून?
नाही नाही शुभांगी ताई, जवळ बाबा ना काय म्हणतात, हॉटेलमध्ये जाऊ म्हणतात सर्वजण जेवण करायसाठी. बरं झालं मी स्वयंपाक नाही बनवला.
मनीष हॉटेलमध्ये? नाही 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 नाही, हॉटेलमध्ये जेवण चांगलं नसते मनीष. आणि त्याच्यातल्या त्यात रिंकू, नाही नाही, मी रिस्क घेऊ शकत नाही बाळाची. मनीष सूट होणार नाही रिंकूले. शांताबाई एक काम करा, तुम्ही घरी स्वयंपाक बनवा मस्त, जे पाहिजे ते. चला मी तुम्हाला हातभार लावू लागतो. थकले असाल ना तुम्ही काम करू करू कालपासून.
नाही नाही थकत नाही मी. चला. मोठी हरामखोरी नाही, इले लांबवतो मी आता, थांब म्हणा तू.
मनीष समजत नाही का तुले या मोठा खर्च कायले करतं? आता डिलिव्हरीचा खर्च आहे अजून.
आई तू काय टेन्शन घेऊ नको, तिथं चालत नाही, मी पार्सल घेऊन येतो.
ओ पोरा.
शुभांगी ताई, अरे ऐकलं नाही का पोरानं?
ऐकीन कसा, शिकवण पक्की आहे ना त्याले.
मान तर सावी हरामखोर आहे, हरामखोर अशाले. चल काय करण्याचा नियम नाही. माया रिंकूले मी स्वयंपाक करून जेवण देऊन देतो, तू राय म्हणा उपाशी.
संदीप इकडे रे संदीप. का रे काय म्हणून राहिला मगाशी तू? मला लय अर्जंट काम होतं बाहेर, आताच आली बाहेरून. सांग काय म्हणत होता?
आई आपल्या घरी मस्त गोडधोड स्वयंपाक बनवू आई. आई मनीषाले बोलाव ना आई, तिला आपण अजून पैसे दिवाळी काम पडलं तर. आई मला मनीषासोबत लग्न करायचं आहे आई.
संदीप पहिले तिचा निर्णय पाहिला लागेल काय आहे काय नाही.
आई तरी बोलाव नाही तिले, आम्ही बाहेर जातो आई मनीषाला घेऊन फिरायला. आई तूही चल ना.
ठीक आहे, तिच्या घरी जाऊन येतो मी आणि तिला सोबतच घेऊन येतो. थांब संदीप.